मित्र हो, devendra fadnavis यांचा वाढदिवस मंगळवारी पार पडला. या वाढदिवसानिमित्त devendra fadnavis यांना अनेकांनी शुभेच्छा दिल्या. समाज माध्यमांवरून दिल्या, वर्तमानपत्रातल्या जाहिरातीतून दिल्या, न अगदी पंतप्रधान नरेंद्र मोदींपासून ते अनेक त्यांच्या विरोधकांनी सुद्धा त्यांना शुभेच्छा दिल्या. मंगळवारी जो वाढदिवस साजरा झाला तो देवेंद्र फडणवीसांचा पंचावन्नावा वाढदिवस होता. याच वाढदिवसाच्या आधी अगदी म्हणजे चार वर्षापूर्वी स्वतः सुप्रिया सुळे असं म्हणाल्या होत्या, अकेला देवेंद्र क्या करेगा. आणि काल devendra fadnavis यांच्या वाढदिवसानिमित्त जो एक गौरव अंक प्रकाशित करण्यात आला होता त्या अंकातल्या लेखामध्ये शरद पवार असं म्हणाले होते, अकेला देवेंद्र काफी है. आता लेकीने म्हटलेलं अकेला देवेंद्र क्या करेगा आणि वडिलांनी म्हटलेलं अकेला देवेंद्र काफी है याच्यामधलं अंतर काहीसं मी आपल्याला समजावून सांगण्याचा एक छोटासा प्रयत्न करणार आहे. मित्र हो, हा व्हिडिओ हा काही devendra fadnavis यांची भलामण करण्यासाठी केलेला नाही, पण गेल्या अनेक वर्षात जी काही राजकीय व्यक्तिमत्व मला दिसली, बघता आली, अभ्यासता आली किंवा ज्यांचं निरीक्षण करता आलं आणि जी व्यक्तिमत्व लक्षात राहिली त्यापैकीचे एक आहेत devendra fadnavis. देवेंद्र फडणवीसांच्या निकटवर्तीयांमध्ये माझा उल्लेख होत नाही, त्यांच्या विरोधकांमध्येही माझा उल्लेख होत नाही, पण तरीही आपली जात आपल्या बाजूने नसूनही सलग पाच वर्ष महाराष्ट्रासारख्या की जिथे मराठा हेच राजकीय कार्ड समजलं जातं त्या राज्यामध्ये पाच वर्ष नेतृत्व करणाऱ्या devendra fadnavis यांना दिल्ली खुणावते आणि त्यामुळेच देवेंद्र फडणवीसांचा हा जो पंचावन्नावा वाढदिवस होता हा विशेष वाढदिवस म्हणून आपण त्याचा उल्लेख करू शकतो. आणि त्याच निमित्ताने devendra fadnavis यांच्या व्यक्तिमत्वाचा जे काही त्यांना ओळखणारे लोक आहेत त्यांच्याशी बोलून केलेला हा एक छोटासा दृश्य आणि श्राव्य प्रपंच आहे. आपण तो अत्यंत खिलाडू वृत्तीनं घ्यावा, जे समजेल ते समजून घेण्याचा प्रयत्न करावा, पण जे समजणार नाही त्यातला जर एखादा मुद्दा तुमच्या लक्षात आला तर अत्यंत खिलाडू वृत्तीने या व्हिडिओच्या खाली जो इनबॉक्स आहे त्यामध्ये त्याचा उल्लेख करून आमच्यापर्यंत पाठवावा. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा अशी माझी आपल्याला विनंती आहे. नमस्कार मित्र, मी राजेश कोचरेकर आणि आपण पाहताय आपलं आवडतं न्यूज पोर्टल टाईम महाराष्ट्र.
मित्र हो, देवेंद्र गंगाधरराव फडणवीस हा युवक राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या मुशीतून तयार झाला आणि नव्वदच्या दशकामध्ये तो संसदीय प्रक्रियेमधून नागपूरचा महा नगरसेवक, महापौर, त्यानंतर आमदार, राज्याचा विरोधी पक्षनेता, मुख्यमंत्री अशा अनेक प्रवासानंतर आता दिल्लीत जाण्यासाठी सज्ज झालेला आहे. devendra fadnavis यांचा पंचावन्नावा वाढदिवस साजरा झाला. त्या वाढदिवसाच्या निमित्ताने काही वेगवेगळे उपक्रम केले गेलेले, त्याचप्रमाणे काही गोष्टी सर्वसामान्य नागरिकांपर्यंत अत्यंत सेवाभावी वृत्तीनं पोचतील यासाठी काही मंडळी काम करत होती. पण या सगळ्या गर्दीमधून एक शुभेच्छा जी आहे, मग कारण त्यांना शुभेच्छा तर पंतप्रधान नरेंद्र मोदी, अमित शहा, राजनाथ सिंग अनेक लोकांनी दिल्या. म्हणजे उद्धव ठाकरे, की उद्धव ठाकरे तर असं म्हणाले होते की राजकारणात एकतर तू तरी राहशील नाही तर मी तरी राहील. तेच उद्धव ठाकरे devendra fadnavis यांचं कौतुक करताना जेव्हा पाहायला मिळाले त्यावेळेला एक गोष्ट आपल्या लक्षात येऊन गेली, ती म्हणजे की आपल्या राजकीय विरोधकांनी आपल्यावर टीका केली तर त्याची फारशी तात्कालिक दखल न घेता आपण आपलं काम करत राहावं. कारण आता सध्या भाजपमध्ये काय, शिवसेनेमध्ये काय किंवा राष्ट्रवादीमध्ये काय, असे अनेक नेते आहेत की त्यांच्याबद्दल जर तुम्ही एखाद्या लेखामध्ये एखादा मुद्दा विरोधात लिहिला किंवा व्हिडिओमध्ये एखादा मुद्दा जर मांडला तर ते लगोलग फोन करतात, अत्यंत लालबुंद होतात आणि तुमच्याबरोबर तू तू मैमय करायला सुरुवात करतात. जर समजा तुम्ही मोठ्या मीडिया हाऊसमध्ये असेल तर मालकांकडे जाण्याची, मालकांकडून कारवाई करण्याची धमकी देतात, असं बरंच काही करतात. devendra fadnavis हे काही करत करताना दिसत नाहीत. मग ते उद्धव ठाकरेंची टीका असो किंवा शरद पवारांची टीका असो, पण त्यांचं कर्तृत्व आपण इतक्यासाठीच मान्य केलं पाहिजे की ठाकरे आणि पवार या दोघांनाही त्यांचं कौतुक करायला भाग पाडण्या इतपत परिस्थिती त्यांनी निर्माण केलेली आहे. या devendra फडणवीसांचे काही प्लस पॉइंट आणि काही मायनस पॉइंट याच्याबद्दलही अनेक लोक बोलतात. पण महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये असं म्हटलं जातं की शरद पवारांनी जर तुमच्या खांद्यावर हात टाकला आणि तुम्हाला जवळ घेतलं तर तुमचा कार्यक्रम झाला म्हणून समजायचं. असे अनु असा अनुभव अनेकांना आलेला आहे. हीच गोष्ट काही काळापर्यंत गोपीनाथ मुंडे यांच्याबद्दलही बोलली जात होती. खरं तर ही गोष्ट बोलली जात होती ती स्वर्गीय यशवंतराव चव्हाण यांच्याबद्दल. आता यशवंतराव चव्हाणांचे शिष्योत्तम होते शरद पवार, त्यामुळे शरद पवारांबद्दल हे बोललं जातं. आता अशाच पद्धतीत राजकीय वर्तुळामध्ये devendra फडणवीसांबद्दल गेल्या काही काळात बोललं जातंय.
ते काय आहे? तर खरं तर devendra fadnavis हे अत्यंत सशक्त, उंचपुऱ्या बांध्याचे, गौरवर्णाचे, चाणाक्ष बुद्धीचे नेते म्हणून त्यांचं व्यक्तिमत्व आपल्या समोर येतं. समाज माध्यमांवर त्यांना काय बोललं जातं किंवा राजकीय व्यंगचित्रकार त्यांना काय बोलतात या तपशिलामध्ये आपण जायचं नाही. पण त्यांचे जे गाल आहेत किंवा त्यांचा जो चेहरा आहे तो काहीसा गोबरा गुबगुबीत ज्याला आपण म्हणू शकतो तसा आहे. आणि याच चेहऱ्याने ते जर गोड गुलाबी हास्य तुमच्या दिशेनं त्यांनी फेकलं तर तुम्ही समजायचं तुमच्या कामाचं आणि तुमचं काही खरं नाहीये. आणि जर devendra fadnavisanना एखादं काम आवडलं किंवा एखादा प्रकल्प आवडला, एखादी सूचना आवडली, तुम्ही हातात दिलेला पत्रातला विषय आवडला तर ते स्वतः ते पत्र बघतात. आणि devendra fadnavisanचं पत्र वाचण्याची जी पद्धत आहे ती अत्यंत वेगवान आहे. स्वतः अजित पवार सुद्धा एखादं पत्र वाचून त्यावर सही करतात, छगन भुजबळ पत्र वाचून सही करतात, एकनाथ शिंदे पत्र वाचून सही करत नाहीत आणि त्याच्या अनेक अडचणी त्यांना गेल्या काही काळामध्ये सामोऱ्या जाव्या लागल्या. devendra fadnavis तसं करत नाहीत. त्यांना जर विषय आवडला तर ते पान पलटतात, त्याच्या खालची सही सगळा तपशील तपासून घेतात आणि उजव्या हातातलं पत्र डाव्या हाताने आपल्या पीए कडे देऊन ते कोणत्या सेक्रेटरी बरोबर बोलायचं हेही सांगतात. आता याच devendra fadnavisanच्या ज्या वेळेला आपण प्लस पॉइंट बद्दल किंवा त्यांच्या बलस्थानाबद्दल ज्या वेळेला बोलण्याचा प्रयत्न केला त्यावेळेला दोन बलस्थानं त्यांच्या समोर जी समोर आली त्यातलं पहिलं बलस्थान हे आहे त्यांचा प्रशासकीय वकूब. कारण गेली आता जवळपास अनेक वर्ष एकोणीसशे नव्वद पासून ते आपण जर पाहिलं तर devendra fadnavis हे राज्याचे सलग पाच वर्ष मुख्यमंत्री राहिलेत, विरोधी पक्षनेता राहिलेत, आमदार राहिलेत. पण या सगळ्या अभ्यासू वर्ष या सगळ्या काळामध्ये आपला अभ्यासूपणा दाखवताना devendra fadnavisanनी एक गोष्ट समजून घेतलेली आहे, ती म्हणजे त्यांना गोष्टी बरोबर लक्षात राहतात. उदाहरणार्थ राज्यात काही असे विषय असतात की वर्षानुवर्ष त्या विषयांवर काम सुरू असतं. मग कोणतं? तर कुपोषण, आदिवासी विकास किंवा रोजगाराच्या समस्या, मग त्याचप्रमाणे कायदा आणि सुव्यवस्था, या सगळ्या विषयांवर वर्षानुवर्ष गोष्टी बदलत नाहीत. नेते बदलतात आणि सचिवही बदलतात, पण त्याच्यावर काम करणारा नेता किंवा अभ्यास करणारा नेता हा काही तो त्या विषयाचा अभ्यास करतच असतो. आपण कोणत्या वर्षी कोणत्या गोष्टीत काय बोललोय हे त्यांना बरोबर आठवतं आणि बऱ्याच वेळेला ते त्या सचिवांना ते सांगतात की या वेळेला मी हे असं असं बोललो होतो, तुम्ही या या फाईलमध्ये हे लिहिलंय काय बघून घ्या आणि ते तपासून घ्या. तो सचिव ज्या वेळेला जाऊन ते बघतो त्यावेळेला ते तसंच असतं आणि मग त्याची ततपप होते. त्याचं कारण असं आहे की तो devendra fadnavisanचा अभ्यास असतो. आता हेच devendra fadnavis प्रत्येक पत्र किंवा त्यांच्या समोर आलेली फाईल स्वतः वाचतात.
फाईल वाचण्याची त्यांची वेळ ठरलेली असते, जागा ठरलेली असते आणि त्या फाईल वाचण्याच्या वेळेमध्ये ते आपल्या अवतीभोवती कोणाला येऊ देत नाही आणि मग त्यामुळे त्यांचा त्या बाबतीतलं वाचन आणि अभ्यास दोन्ही गोष्टी नीट झालेल्या असतात. आता आणखी एक मुद्दा देवेंद्र फडणवीसांचा हा आहे की ते प्रशासकीय विचलित होत नाही. म्हणजे समजा एखाद्या समाजावरती पोलिसांनी केलेला लाठीचार्ज असेल किंवा समजा एखाद्या ठिकाणी छोटासा कुठेतरी बॉम्बस्फोट झालेला असेल किंवा एखादी इमारत पडलेली असेल किंवा कुठेतरी खूप प्रचंड मोठा पूर आलेला असेल, त्यावेळेला ते प्रशासकीय विचलित होत नाहीत. बघा, समजून घ्या, ते राजकीय विचलित होतात याचं कारण असं आहे की ते माणूसच आहेत. हाडामासांचा माणूस हा भावनेसहित असतो आणि त्यामुळे तो विचलित होऊ शकतो. त्यामुळे ते अशा कोणत्याही गोष्टीने विचलित होत नाहीत. ते शांतपणे अधिकाऱ्यांबरोबर बसून निर्णय घेतात. त्या अधिकाऱ्यांमधली जी काही दरी असेल किंवा त्यांचे आपसातले वाद असतील त्याच्यामध्ये आपण उभे राहून कसा तो वाद आणि सगळं मिटवून ती जी काही आपत्कालीन परिस्थिती आहे ती पूर्ण करू शकतात, हे ते करू शकतात. ते एकनाथ शिंदेसारखे थेट त्या जागेवर जातील का आणि थेट स्वतः मदत कार्यात सहभागी होतील का, तर त्याचं उत्तर कदाचित या क्षणाला आपण नाही असं देऊ शकतो. पण ते मंत्रालयाच्या किंवा वर्षाच्या वॉररूममध्ये बसून, मंत्रालयाच्या वॉररूममध्ये बसून जे काही करतील ते अद्भुत असतं. आता हे झाले देवेंद्र फडणवीसांचे दोन प्रमुख प्लस पॉइंट. आता शरद पवार हे सहजासहजी अगदी झटकन कोणाला खोटी तारीफ करत नाहीत आणि खोटी टीका करत नाहीत. पण शरद पवारांनी एक जुलै दोन हजार बावीस ला देवेंद्र फडणवीसांची तारीफ केली. हे मला इथे आपल्याला आवर्जून सांगायचं. याचं कारण काय, तर याचं कारण सांगतो. देवेंद्र फडणवीसांच्याच सगळ्या कलाकारीने एकनाथ शिंदे मुख्यमंत्री झाले. सगळ्यांना असं वाटलं होतं एकनाथ शिंदे उपमुख्यमंत्री होतील, पण ते स्वतः झाले मुख्यमंत्री. कोण? एकनाथ शिंदे. हा हा दिवस कोणता होता? तीस जून दोन हजार बावीसचा. आणि देवेंद्र फडणवीसांना उपमुख्यमंत्री व्हावं लागलं. ही त्यांच्या दृष्टीने खूपच धक्कादायक गोष्ट होती. त्यापेक्षा धक्कादायक गोष्ट ही अनेक इतर राजकीय निरीक्षकांसाठी होती. एक जुलैला एक बडे अधिकारी पोलीस दलातील शरद पवारांना भेटले आणि त्यांच्या समोर शरद पवारांनी एका गोष्टीचा उल्लेख केला. ते असं म्हणाले की devendra fadnavis यांनी दाखवलेली परिपक्वता ही तुफानी आहे, त्यांनी दाखवलेला समतोल हा कौतुकास्पद आहे. याचं कारण असं आहे, आपण ज्या नेत्याला दुसऱ्या पक्षातून त्याच्या सहकाऱ्यांसह आणलं तो आपलंच पद घेऊन आता राज्याच्या सत्तेवर बसणार आहे आणि आपण उपमुख्यमंत्री म्हणजे त्याचे व्हाईस कॅप्टन होणार आहोत. यासाठी एक कमालीचा समतोल लागतो, तो देवेंद्र फडणवीसांनी दाखवला. देवेंद्र फडणवीसांनी गेल्या काही काळामध्ये आपल्या स्वतःभोवती एक आर्मी बनवली. आधी त्यांच्याकडे जेव्हा पाच वर्षाचा सक्सेसफुल काळ होता तेव्हा जी आर्मी होती ती ब्युरोक्रॅटिक आर्मी होती. मग त्यामध्ये कोण होतं? त्यामध्ये मिलिंद म्हैसकर होते, प्रवीण परदेशी होते, मनीषा म्हैसकर होत्या, भूषण गगराणी काही काळ होते, त्यानंतर संजीव जयस्वाल होते, विवेक फणसळकर होते, देवेंद्र भारती होते, प्रवीण दराडे एक आणखी महत्वाचं नाव, अश्विनी जोशी. तर या सगळ्या लोकांच्या जोरावर त्यांनी यशस्वीपणे पाच वर्ष कारभार चालवला. आता तसंच त्यांनी माध्यमांमध्ये सुद्धा हस्तक्षेप करायला सुरुवात केला आणि माध्यमांमध्ये कुठल्या वाहिनीवर कुठला संपादक बसणार, कोणाकडे काय असणार, या गोष्टी सुद्धा त्यांनी केल्या. त्याचा थोडा फटका त्यांना एवढ्यासाठीच बसला की जी विरोधी लॉबी होती ती अधिक आक्रमकपणे देवेंद्र फडणवीसांवर तुटून पडली. पण गल्लीपासून दिल्लीपर्यंत सत्ता असल्यामुळे कदाचित त्यांचा निभाव लागला असावा. आता ज्या वेळेला ते दिल्लीच्या दिशेनं चाललेले आहेत किंवा जात आहेत तेव्हा ते एक गोष्ट करताना दिसतंय, ती म्हणजे ते राज्यात सद्भावना निर्माण करून जाण्याच्या प्रयत्नात आहेत. त्यांनी शरद पवारांना जवळ केलंय, सुप्रिया सुळेंना जवळ केलंय, जितेंद्र आव्हाड यांच्यासारखा जो हिंदुत्व विरोधी वाटणारा नेता आहे, ज्याला ते स्वतः पुरोगामी म्हणतात, त्यालाही कवटाळायला आणि गोंजारायला सुरुवात केली आहे. राज ठाकरेंना त्यांनी आपल्या जवळ घेतलेलं आहे, एकनाथ शिंदेचे चिरंजीव श्रीकांत शिंदे यांना पंखाखाली घेतलेलं आहे. अशा सगळ्या बाजूंनी devendra fadnavis हे इथे सद्भावना माहोल बनवून दिल्लीच्या दिशेने जातील असं दिसतंय. पण जी जो जी चूक नितीन गडकरींनी केली ती devendra fadnavis करतील की नाही याच्याबद्दल राजकीय वर्तुळामध्ये दबक्या आवाजात चर्चा आहे. आता नितीन गडकरी हे जेव्हा दिल्लीत गेले तेव्हा त्यांनी सगळे महाराष्ट्रातले पाश आपले तोडून टाकले. आता नितीन गडकरी हे सगळ्या सगळ्यात यशस्वी मंत्री बिंत्री असं अनेक लोक बोलतायत, मला ते काही फारसं पटत नाहीये. याचं कारण सांगतो. याचं कारण अनेकांना असं वाटतं की नितीन गडकरी म्हणजे अगदी कर्तृत्वाचा महामेरू, ते कोणतीही गोष्ट चुकीची करत नाही, तर असं काही नाहीये. नितीन गडकरी यांच्याकडे जर आपण पाहिलं तर नागपूरला एक मोठे एक भाजपचे नेते होते, त्यांचं नाव होतं रमेश मंत्री. रमेश मंत्री हे व्यावसायिक होते. नितीन गडकरी यांच्याबरोबर त्यांची व्यावसायिक भागीदारी होती आणि त्यांचा स्नेह होता. ते महेश्वरी समाजातले होते. नितीन गडकरी यांच्याकडे आता सध्या महाराष्ट्रातला सगळ्यात निकटवर्तीय जर आमदार किंवा त्यांचा सहकारी कोण असेल तर त्याचं नाव आहे महेश बालदी, जे उरणचे आमदार आहेत, ते सुद्धा त्याच समाजाचे आहेत. आता या रमेश मंत्रींनीच नितीन गडकरींकडे महेश बालदींना परिचित केलं आणि मग महेश बालदींच्या घरच्या सत्यनारायण पूजेपासून ते कोणत्याही मोठ्या मंगल कार्यापर्यंत नितीन गडकरींची उपस्थिती असते ती याच अनुषंगाने. पण याच नितीन गडकरींनी अनेक चुका केलेल्या आहेत आणि त्यामुळेच नरेंद्र मोदी आणि अमित शहा यांच्याशी त्यांचं तितकंसं काही जमत नाही आणि जुळत नाही. त्यामध्ये राष्ट्रीय स्वयंसेवक संघाने वारंवार मध्यस्थी केली आणि हे सगळं शांत करण्याचा प्रयत्न केला. आता या ज्या काही चुका आहेत त्या चुका devendra fadnavis करताना दिसत नाहीयेत. विशेषतः आपल्याला वाटणारा एखादा विशिष्ट उद्योग समूह किंवा काही विशिष्ट वाटणारे लोक यांना आपल्या व्यावसायिक लाभासाठी किंवा आर्थिक उन्नतीसाठी अशा सगळ्यांना जवळ घेण्याचा उद्योग काही devendra fadnavis करताना बिलकुल दिसत नाहीये. हा, पण त्यांच्या अवतीभोवती काही जी मंडळी आहेत की जी देवेंद्र फडणवीसांना मोहित करतात, त्यांच्यामुळे देवेंद्र फडणवीसांची येणाऱ्या काळामध्ये गोची होऊ शकते. याचं कारण सांगतो. याचं कारण काय आहे, देवेंद्र फडणवीसांच्या शब्दाखातर अनेक वेगवेगळ्या पिंपळ पिंपळावरचे मुंजे भाजपात आले. मग कोकणातून काही आले, काही M M R D region मधून म्हणजे या महामुंबई क्षेत्रातून काही लोक आले, काही कल्याणच्या ग्रामीण भागातून आले, काही ठाणे जिल्ह्यातून आले. या सगळ्यांना वेगवेगळे रंग आणि अवगुण लागलेले होते. आता बघा, या अधिवेशनामध्ये, पावसाळी अधिवेशनामध्ये एकनाथ शिंदेंना प्रचंड अगदी जाम करण्याचा प्रयत्न हा देवेंद्र फडणवीसांनी अत्यंत कल्पकपणे केलेला होता आणि संपूर्णपणे एकनाथ शिंदेंना जे काही कोंडीत पकडलं होतं देवेंद्र फडणवीसांच्या चाणक्य नीतीने, त्या सगळ्यावर माती कोणी फिरवली तर जितेंद्र आव्हाड आणि गोपीचंद पडळकर यांच्यामध्ये झालेल्या वादाने. आता हे जे गोपीचंद पडळकर आहेत हे कोण आहेत तर ते देवेंद्र फडणवीसांचे पट्टशिष्य आहेत. पंचेचाळीस वर्षाचे गोपीचंद पडळकर हे पश्चिम महाराष्ट्रातले आहेत आणि त्यांची कार्यशैली, त्यांचं वागणं या सगळ्या गोष्टीचा जो फटका भाजपला बसला त्यामुळे हे संपूर्ण अधिवेशन फक्त आव्हाड विरुद्ध पडळकर या एकाच गोष्टीवर जाऊन केंद्रित झालं आणि त्याचा खूप मोठा फटका हा devendra fadnavis यांना बसला. याचं कारण असं आहे की देवेंद्र फडणवीसांनी जी सगळी मशागत करून ठेवली होती त्या मशागतीवर पडळकर यांच्या बरोबर आलेल्या गावगुंडांनी पाणी टाकलं. आता या अशा सगळ्या गोष्टींमुळे येणाऱ्या काळामध्ये आपण अडचणीत येणार नाही याची खबरदारी ही devendra fadnavis यांना घ्यावी लागणार आहे. आता ती ते कशी घेतात, दिल्लीत गेल्यानंतर ते काय करतात. आता गडकरी जर समजा दिल्लीत आपण त्यांना भेटलो किंवा त्यांना जे लोक भेटतात त्यांना जे माध्यमांमधले किंवा प्रशासनामधले जे बडे लोक आहेत त्यांचीच खातरदारी करताना आपल्याला गडकरी दिसतात. याचं कारण काय की याच लोकांनी खाली जाऊन गडकरींच्या कामाचा गाजावाजा करणं हे गडकरींना अभिप्रेत आहे. आता या अशाच कार्यशैलीने devendra fadnavis जातील का, तर नाही, कारण त्यांची कुशाग्र बुद्धी, त्यांचं वाचन, जगभरात होत असणाऱ्या गोष्टी आणि घडामोडींचं भान, आंतरराष्ट्रीय पातळीवरच्या आर्थिक विषयांचं अत्यंत उत्तम माहिती आणि अद्ययावत ज्ञान, या सगळ्या गोष्टी करत असताना ते ना पूर्ण वेळ शिंदेंना दुखावणार ना अजित पवारांना दुखावणार, अशी त्यांची एकूणच कार्यपद्धती आपल्याला दिसते. आणि त्यामुळेच मग पोलीस अधिकारी असो, I A S अधिकारी असो, I P S अधिकारी असो किंवा इतर प्रशासकीय गोष्टी ज्या आहेत या सगळ्याचा जर आपण विचार केला तर या सगळ्यामध्ये devendra fadnavis हे आजच्या घडीला मेरिटमध्ये येणाऱ्या विद्यार्थ्यासारखं काम करतायत.
त्यांच्या अवतीभोवतीच्या घटकांनी जर त्यांना व्यापलं नाही तर एक वेगळा मराठी नेता दिल्लीच्या तख्तावर आपली मोहर उमटवताना दिसतो. आपल्या मित्रांबरोबर, आपल्या जवळच्या लोकांबरोबर यार यारों का यार असलेले devendra fadnavis तुमचे जर मित्र असतील तर ते कदाचित आनंदाच्या क्षणी किंवा सुखाच्या क्षणी तुमच्याबरोबर थांबणार नाहीत, पण ते दुःखाच्या वेळेला, तुमच्या अडचणीच्या वेळेला तुमच्याबरोबर नक्की थांबतील. मी आपल्याला इथे एक उदाहरण देतो. प्रवीण दरेकर जे मुंबई बँकेचे अध्यक्ष आहेत, त्यांच्या विरोधात ज्या वेळेला विरोधकांनी संपूर्ण राळ उठवली होती आणि प्रवीण दरेकर यांच्या अटकेचा एक प्रयत्न सुरू झाला होता, त्यावेळेला आपल्या संपूर्ण भाजपच्या कार्यकर्त्यांना प्रवीण दरेकरांच्या मदतीला पाठवून वेगवेगळ्या पोलीस ठाण्यांमध्ये पोलीस प्रशासन आणि सरकारची कोंडी करणाऱ्या नेत्याचं नावही देवेंद्र गंगाधरराव फडणवीस होतं. आणि त्यामुळे हा नेता ज्या वेळेला आपला पंचावन्नावा वाढदिवस साजरा करतोय त्यावेळेला कल्पवृक्ष कन्येला चार वर्षापूर्वी जे वाटत होतं की अकेला देवेंद्र क्या करेगा, त्याच कल्पवृक्ष कन्येच्या बाबांना मात्र दिसतंय की अकेला देवेंद्र काफी है. हे सगळं दिसत असताना आपल्याला जे दिसतंय ते अकेला देवेंद्र काफी है, लेकिन उसे कुछ चीजों का ख्याल रखना होगा. मित्र हो, या व्हिडिओ नंतर आपल्याला devendra fadnavis यांचा कोणता गुण भावला ते आपण आम्हाला आमच्या कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. मित्र हो, devendra fadnavis यांच्या जवळ जाण्यासाठी किंवा त्यांच्या देवेंद्र आर्मीमध्ये भरती होण्यासाठी केलेला हा व्हिडिओ नाही. देवेंद्र फडणवीसांच्या विरोधकांना खिजवण्यासाठी किंवा कोणत्याही राजकीय विरोधकांच्या जवळ जाण्यासाठी केलेला हा व्हिडिओ नाही. पण एक मराठी नेता येणाऱ्या अवघ्या काही महिन्यामध्ये राष्ट्रीय क्षितिजावर जी भरारी घेणार आहे त्या नेत्याचं अत्यंत तटस्थपणे केलेलं हे यथाशक्ती विवेचन आहे. आपल्याला devendra fadnavis या नेत्याबद्दल जे वाटतं ते आपण आम्हाला जरूर कळवा, त्यावर आपण पुढचा व्हिडिओ घेऊन येणार आहोत. पुढचा व्हिडिओ येईपर्यंत आपण स्वतःची काळजी घ्या. पुढचा व्हिडिओ येईपर्यंत आपण स्वतःची काळजी घ्या. समाज माध्यमांच्या सगळ्या प्लॅटफॉर्मवर आम्ही उपलब्ध आहोत. आपण सतत आमच्याशी जोडलेले आणि जोडलेले राहा. धन्यवाद.